नमस्कार मित्रांनो, नवीन पोलीस भरती आलेली आहे. जालनामध्ये एक अपडेट आलेली आहे. ते आपण आज अपडेट पाहणार आहोत की जालना पोलीस भरतीचे काही जागा निघालेल्या आहेत पोलीस भरती शिपाईच्या. तर त्या अपडेट आपण बघूया. बघा, अपडेट काय आहे? पोलीस अधीक्षक जालना जिल्हा पोलीस शिपाई भरती 2024-25मध्ये जी जाहिरात आलेली आहे. पोलीस अधीक्षक जालना आस्थापनेवर सन 2024-25 या वर्षातील रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहेत. एक आहे पोलीस शिपाई, त्याच्यामध्ये 156 पदे. तर लक्षात ठेवा, 156 पोलीस शिपाई पदांची जाहिरात आलेली आहे. उपरोक्त रिक्त असलेल्या पदांकरता आवेदन अर्ज दिनांक 29/10/2025 रोजी 25 रोजी ते 30/11/2025 या कालावधीमध्ये स्वीकारण्यात येतील. म्हणजे उद्यापासून हे अर्ज स्वीकारल्या जाणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला policerequirement2025.mehait.org हा त्याचा जाहिरातीसाठी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी जाहिरात दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं 156 पोलीस शिपाई पदे जालना जिल्ह्यावरती निघालेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, आता चांगली तयारी करा, कारण की तो पुढे ॲड येतच चालणार आहे. धन्यवाद.